नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळ खिचडी ही रेसिपी पाहणार आहोत, अगदी झटपट कमी वेळेत होणारी. त्यासाठी इथे एक बाऊल घेऊन आपण याच्यामध्ये एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदळाची डाळ खिचडी खूप भारी लागते. यामध्ये आपण पाव वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे दोन्ही आपण एकत्र करून घेऊया, डाळ आणि तांदूळ. त्यानंतर हे डाळ तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून तांदूळ आपले बाजूला ठेवणार आहे. आता गॅसवर आपण एक कुकर ठेवूया. आपण कुकरमध्ये ही डाळ खिचडी तयार करत आहोत. त्यासाठी मी कुकर गॅसवर ठेवून कुकर आपला गरम झाला की ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेणार आहे आणि 1 चमचा साजूक तूप टाकून घेऊया. फोडणीसाठी आपण इथे जिरे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा टाकून जिरे आणि मोहरी आपली तडतडली की त्यामध्ये आपण आलं आणि लसूण मी इथं 7 ते 8 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. शक्यतो ठेचूनच घ्या, ठेचून घेतल्यामुळे चव खूप भारी लागते. आणि एखाद मिनिट आपण हे परतून घेऊया. एक मोठा कांदा मी बारीक असा चॉप करून घेतलेला आहे, तो टाकून आपण कांदा जास्त लालसर करायचा नाही आहे, कांदा फक्त आपण तेलामध्ये परतून घ्यायचा किंवा शिजवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनटं कांदा तेलावर परतल्यानंतर यात आपण टाकून घेऊया टमॅटो, कढीपत्त्याची काही पाने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. टमॅटो थोडं आपलं मऊसर झालं पाहिजे. यामध्ये आता आपण टाकून घेऊया लाल सुक्या मिरच्या. इथं 2 लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि एक 5 ते 7 मिनटं मी हा टमॅटो कांदा छान असा तेलावर परतून घेतलेला आहे.
आता काही मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकून आपण हे सर्व मसाले तेलावर परतून घेणार आहोत. मसाले कांदा टोमॅटोमध्ये एकजीव झाले की यामध्ये आपण टाकून घेऊया तांदूळ आणि ते मसाल्यांमध्ये आपण एकजीव करून घेऊया. आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता आणि पाव पाव वाटी आपण डाळी घेतल्या होत्या, मिळून आपण 1.5 वाटी साहित्य घेतलं होतं. तर त्यासाठी आता मी इथं कोमट करून पाणी घेतलेलं आहे. हे कोमट पाणी आपण वाटीने मोजून 5 वाट्या पाणी आपण टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर चवीनुसार इथे मी 2 चमचे मीठ टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा आपण मीठ हे व्यवस्थित असं मिक्स करून कुकरला झाकण लावून हाय फ्लेमवरच 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. एक शिट्टी आपली झालेली आहे. लगेचच आपली दुसरी शिट्टी होईल. दुसरी शिट्टी देखील झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि आपण हा कुकर पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता, हा हा काही सुंदर कलर आलेला आहे. सुरुवातीला कुकरमधली सर्व वाफ जाऊन देणार आहे आणि त्यानंतर आपण चमच्याने मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर अशी डाळ खिचडी झालेली आहे. पण पाणी मला कमी वाटत आहे, त्यासाठी मी 1 वाटी इथे कोमट पाणी टाकून घेणार आहे आणि गॅसवर पुन्हा ही डाळ खिचडी थोडी गरम करून घेणार आहे. आता आपण इथे डाळ खिचडीसाठी तडका तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं तडका पॅन ठेवून 1 चमचा साजूक तूप टाकलेला आहे. साजूक तुपाची आपण खमंग अशी फोडणी देणार आहोत. यामध्ये मी बारीक चॉप करून घेतलेला लसूण, कढीपत्ता आणि बोर मिरची टाकून घेतलेली आहे. लसूण छान असा खरपूस आपला तुपावर भाजला गेला की मी तो डाळ खिचडीवर तडका मारून घेणार आहे. यामध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आपली झटपट अशी डाळ खिचडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.